नमस्कार, मी गिरीश आपलं सर्वांचं स्वागत करतो हिरा अॅग्रो इंडस्ट्रीमध्ये. आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमची हिरा कंपनीची रेनगन दाखवतोय. तर ह्या रेनगनच्या बाबतीत मी याआधी भरपूर व्हिडिओ बनवले आहे, पण ही व्हिडिओ आहे सवाल जवाबची, कारण आमच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये जर कोणीही शेतकरी बंधूंनी प्रश्न विचारला तर मी त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करतो. तर भरपूर सारे प्रश्न असे कॉमन येत होते. दोन प्रश्न कॉमन होते, एक म्हणजे ह्या रेनगनची किंमत काय आणि दुसरा की ही कशी भेटेल. तर बघा, ही जी रेनगन आहे, रेनगनचं स्टँड, प्रेशर मीटर आणि प्रेशर मीटर कॉक हा सामान कॉमन राहतो. फक्त याला तुम्ही कुठल्या पाईपावर लावणार आहे, उदाहरण समजा तुम्ही PVC पाईपावर जर लावणार आहे तर त्याला लागणारी अटॅचमेंट, याच्यासहित ही रेनगनची किंमत जाते 8,000 रुपये. समजा तुम्ही याला स्प्रिंकलरच्या पाईपावर लावणार आहे तर बाकी सामान तर कॉमन आहे, फक्त स्प्रिंकलरच्या पाईपाला लावणारा अटॅचमेंट याच्यासहित याची किंमत जाते 8,500-9,000 रुपये. आणि समजा तुम्ही याला जर लपेटा पाईपवर घेणार असाल, फ्लेक्झिबल पाईपवर घेणार असाल तर त्याच्यासहित याची किंमत जाते 11 ते 12,000 रुपये. तर इथे मी अशी रेंज का देतोय तुम्हाला, कारण तुमच्याकडे जो काही पाईप उपलब्ध आहे किंवा जी काही परिस्थिती आहे त्याच्यानुसार थोडाफार खर्च कमी जास्त होतो. पण मी तुमच्या निदर्शनात एक गोष्ट आणून देऊ इच्छितो की ही रेनगन बाकी कंपन्या नुसती रेनगन 20-20 हजार रुपयाला विकतात. मी आज सकाळी पण कुठेतरी काहीतरी माहिती घेत होतो, तर हा पूर्ण सेटअप आहे ना 35,000 रुपयाला दाखवलेला होता. त्या मानाने आमची किमती फारच कमी आहे आणि ही एक म्हणजे अपडेटेड रेनगन आहे. मी सांगेल का व्हिडिओच्या पुढे. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर मी दिलं. दुसरा प्रश्न की कुठे भेटेल, बघा ही तर भरपूर म्हणजे तुम्हाला एकदम सोपा उपाय देतो की व्हिडिओच्या मध्ये मध्ये आम्ही आमच्या इंजिनियरचे नंबर दिलेले, तुम्ही त्यांच्याशी सकाळी 8 ते संध्याकाळी 6च्या दरम्यान फोनवर बोलू शकतात, व्हिडिओ कॉलवर बोलू शकतात आणि त्यांच्याकडनं संपूर्ण माहिती घेऊ शकतात या प्रॉडक्टबद्दल, याच्या फिटिंगबद्दल, याच्या संदर्भात काही प्रश्न असतील तर त्याची पण माहिती तुम्ही घेऊ शकतात आणि सोबत त्यांच्याकडनं ही रेनगन तुम्ही विकतही घेऊ शकतात जर तुम्हाला पाहिजे असेल तर. आणि त्याच्या पुढचा जो एक महत्त्वाचा प्रश्न अजून शेतकरी बंधूंनी विचारला होता तो म्हणजे पाईपाबद्दल. मी आता व्हिडिओच्या सुरुवातीला जर पाईपाबद्दल तुम्हाला सांगितलं, पण एक प्रश्न अजून होता की कुठल्या पाईपावर ही रेनगन चालते. समजा तुमच्याकडे कुठल्याही कंपनीचा ISI PVC pipe आहे, तर तिच्यावर ही rain gun तुम्ही चालवू शकतात. असं का म्हणतोय मी, म्हणजे तुमचं आता कन्फ्युजन असेल की बाकी यूट्यूबर म्हणतात की नाही बुवा याच्यासाठी विशिष्ट पाईप लागतो. इव्हन मोटर पण मी सांगेल, तुमच्याकडे जी कुठली 3 HP, 5 HP किंवा राजस्थानसारख्या भागात 2 HPची मोटर कॉमन आहे, म्हणजे आपल्या एरियामध्ये 3 HPची मोटर कॉमन आहे, तर राजस्थानसारख्या भागात 2 HPची मोटर कॉमन आहे, तर त्या मोटरवर सुद्धा ही rain gun चालते. तर याच्या मागचं जे कारण आहे ते म्हणजे हे तंत्रज्ञान. बघा, रेनगनचा भरपूर अभ्यास केल्यानंतरच आम्ही हे मॉडेल बनवलं होतं. आज जवळपास 10 ते 15 वर्ष झाले आम्ही एकच मॉडेल शेतकऱ्यांना देतो आहेत. का? कारण हे कमीत कमी प्रेशरवर चालतं. हे 2.5 ते 3 kg प्रेशरवर ही rain gun काम करायला सुरुवात करते, 4 kgवर ही उत्तम काम करते. आणि बाकी कंपन्या आहेत त्यांची rain gun 4 kgपासून काम करायला सुरुवात करते आणि तिला काम करायला 5 kg 6 kg pressure लागतं. तर हा सर्वात मोठा फरक आहे. दुसरा महत्त्वाचा फरक काय आहे, म्हणजे शेतकरी बंधू आम्हाला विचारत होते की तुम्ही दोन प्रकारची rain gun विकता, 1.25 इंची आणि 1.5 इंची, तर तुम्ही 1.5 इंचीबद्दल का नाही बोलत? आम्ही 1.5 इंचीबद्दल याच्याकरता नाही बोलत, कारण बघा जेवढी मोठी rain gun तुम्ही घ्याल ना तेवढं त्याच्यासाठी प्रेशर तेवढंच लागतं, 2.5 ते 4 kg. पण जेवढा मोठा पाईपलाईन तयार होतो ना तेवढं प्रेशर क्रिएट करायला जास्ती ताकद लागते आणि एक प्रकारे तेवढं जास्ती दबाव तुमच्या पाईपलाईनवर असतो. म्हणून आम्ही शेतकऱ्यांना सजेस्ट करत असतो, शक्य असेल तिथपर्यंत तुम्ही 1.25 इंचीची rain gun वापरा. आता बघा, थोडीशी हवा आली ना तर पाण्याचे तुषार आपल्याकडे येत आहेत, कॅमेरामध्ये पण तुम्हाला दिसत असेल. तर हा मुद्दा काय आहे की एक प्रश्न कॉमनली विचारला जातो की हे पिकं झोडपते काही rain gun? बघा, आधीच्या ज्या rain gun होत्या मार्केटमध्ये किंवा इतर कंपन्यांच्या ज्या rain gun आहे त्याच्यामध्ये हा प्रॉब्लेम आहे. पण इथे व्हिडिओमध्ये बघा, जे हवा आल्याने जर पाण्याचे कण इकडे तिकडे जात आहेत आणि ते चांगल्यापैकी 20 फूट जात आहेत, तर याचा अर्थ काय की पाण्याचे कण छोटे. जर पाण्याचा कण मोठा असता तर तो खाली पडून गेला असता आणि तो हवेवर तरंगतोय कमीत कमी 20 फूट 25 फूट, याचा अर्थ तो छोटा आहे. आणि इतक्या छोट्या म्हणजे छोट्या कणामुळे तुमचं कुठलं पीक झोडपलं जाईल. आम्ही याच्यावर काही प्रयोग पण करून दाखवलेले आहे. सर्वात सेन्सिटिव्ह जे फूल असतं ते गुलाबाचं फूल असतं. तर आम्ही मागे एक व्हिडिओ ऑलरेडी प्रकाशित केली, तुम्ही जाऊन ती बघू शकतात की ठराविक अंतरावर वेगवेगळे गुलाबाचे फुलाचे झाडं ठेवले होते की ज्याला उमरलेलं फूल आहे, असंही नाही की कडी आहे, म्हणजे जे फुल उमलून 2 दिवस झाले असे झाडं ठेवले होते आणि rain gun चालू करून दाखवली होती की बघा कुठलीही एक सिंगल पाकळी त्या फुलाची पडली नव्हती.
याचा अर्थ काय, जर ते इतकं नाजूक फुल झोडपलं जात नाही तर तुमचं पीक कसं झोडपलं जाईल? असेच भरपूर सारे प्रश्न या रेनगनबद्दल अजून पेंडिंग आहे, पण मोठी व्हिडिओ बनवली तर शेतकरी कमेंट करतात की बा मोठी व्हिडिओ बनवू नका, म्हणून ही व्हिडिओ मी ते थांबवतोय. पुढच्या व्हिडिओमध्ये अजून काही प्रश्न असतील त्याचं उत्तर देईल. तुमच्याही मनात काही प्रश्न आले असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा, मी त्याचं उत्तर पुढच्या व्हिडिओमध्ये द्यायचा प्रयत्न करेल. सोबतच ही व्हिडिओ थांबवतो. आमची ही जी काही माहिती द्यायची पद्धत आहे ही तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक मदत नक्की करा की ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण अशा नवीन नवीन तंत्रज्ञानाची शेतकऱ्यांना गरज आहे, पण त्यांच्या मनात गैरसमज असल्यामुळे त्यांना असं वाटतं की बाबा हिच्यात खूप सारे प्रॉब्लेम आहे, ही महाग आहे टेक्नॉलॉजी, म्हणून ते हे वापरत नसतात. जर तुम्ही ही व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवली तर त्यांचाही फायदा होईल. धन्यवाद.